सध्या अमेरिकेमध्ये मात्र Google Pay बंद करण्यात आलं आहे, कारण की अमेरिकेत गुगलकडून गुगल वॉलेटला प्रमोट केलं जात आहे. तसंच ऑनलाईन पेमेंट आणखी सोपं व्हावं यासाठी गुगलकडून प्रयत्न केले जात आहेत. याच कारणामुळे अमेरिकेत Google Pay बंद करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. भारतात मात्र Google Pay ॲप बंद होणार नाही, ते भारतात जसं आहे तसेच चालू राहील. भारत ही एक मोठी बाजारपेठ आहे. हे ॲप वापरून आर्थिक व्यवहार करणाऱ्यांचं भारतात मोठं प्रमाण आहे. हे ग्राहक हातातून जाऊ नये म्हणून Google Pay या ॲपची सुविधा भारतात मात्र चालूच राहणार आहे. मात्र सध्या भारतात Google Pay बंद होणार अशी अफवा देखील पसरली जात आहे, परंतु ती अफवा खोटं असल्याचं देखील माहिती समोर येत आहे. त्यामुळे भारतात Google Pay हे मात्र नक्कीच चालू राहणार आहे. तसंच दुसरीकडे अमेरिकेत गुगल पेच्या तुलनेत गुगल वॉलेटला वापरणाऱ्यांचं प्रमाण हे 5 पट अधिक आहे. याच कारणामुळे अमेरिकेत Google Pay ॲप बंद केलं जात आहे. गुगलने अमेरिकेत गुगल वॉलेट हे ॲप 2022 साली लॉन्च केलं होतं.